हॅलो फ्रेंड्स, आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आशाज मराठी वर्ल्ड. आज आपला अलंकाराचा हा Part 3 आहे. पहिल्या पार्टमध्ये मी शब्द अलंकाराचा पूर्णपणे विस्तृतपणे तुम्हाला शब्द अलंकार काय आहे, त्याचे उपप्रकार काय याची माहिती सांगितली. Part 2 मध्ये अर्थालंकार काय असतो आणि त्याच्या उपप्रकारामध्ये पहिला ते 6 पर्यंत पूर्ण उपप्रकार व्यवस्थित समजून सांगितले. आज Part 3 मध्ये मी तुम्हाला 7 ते 12 या उपप्रकाराची पूर्ण माहिती सांगणार आहे. आता आपण अर्थालंकाराचा सातवा उपप्रकार पाहणार आहे. त्याचं नाव आहे दृष्टांत अलंकार. नावाप्रमाणे दृष्टांत दिला जातो. दृष्टांत अलंकार कशाला म्हणतात? एखादी गोष्ट पटवून देण्यासाठी एखादा दाखला दिला जातो किंवा दृष्टांत दिला जातो, त्याला दृष्टांत अलंकार असे म्हणतात. दाखला देणे म्हणजे दृष्टांत होय. तर आपल्याला याच्या उदाहरणामध्ये पाहता येईल, संत तुकाराम महाराजांनी आपल्या कीर्तनामध्ये दिवाळीच्या मुळा लेकी आसवली पाहतसे वाटोली पंढरीची. दिवाळीच्या सणामध्ये जेव्हा सासरवाशीन मुलगी जेव्हा माहेरी येण्यासाठी आसावीस होऊन बसते, तेव्हा जसा तिला माहेरची ओढ लागते, त्याचप्रमाणे हे पंढरी मला तुझ्या भेटीची ओढ लागलेली आहे. याच्यामध्ये दृष्टांत संत तुकारामांनी तुम्हाला सांगितलेला आहे. हे झालं एक उदाहरण. आता दुसरं उदाहरण पाहू. पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, तैसे माझे मन वाट पाहे. चकोर पक्षाला ज्याप्रमाणे पौर्णिमेच्या चंद्राची आस असते, ज्याप्रमाणे पौर्णिमेच्या चंद्रावर तो आस लावून बसतो, त्याप्रमाणे हे भगवंता, हे पंढरीनाथा, मला तुझ्या वाटेची आस आहे, मला तुझ्या भेटीची आस आहे. असा जेव्हा दृष्टांत एका उदाहरणातून दिला जातो त्याला म्हणतात दृष्टांत अलंकार. कीर्तनामध्ये दृष्टांत अलंकाराची उदाहरणं आपल्याला पाहायला मिळतात. आता अर्थालंकाराचा आठवा प्रकार आपण पाहणार आहोत, विरोधाभास, ज्याच्यामध्ये विरोध असतो. म्हणजे कसा विरोध असतो? विरोध हा वरवरचा असतो, मुळात हा वास्तविक विरोध नसतो, त्याला म्हणतात विरोधा अलंकार. आता आपण त्याचं उदाहरण पाहू. वाटेवर काटे वेचीत चाललो, वाटले जसा फुला फुलात चाललो. म्हणजे याच्यात वरवरचा विरोध आहे. कसा आहे? वाटेवर चालत, वाटेवर मी काय वेचीत चाललोय? काटे. पण वाटते जसे मला फुला फुलात चाललो. पण इथं विरोध काय दाखवलाय की तो फुला फुलात चालल्यासारखा विरोध दाखवत आहे. दुसरा उदाहरण, सर्वच बोलू लागले की कोणी ऐकत नाही. म्हणजे याच्यामध्ये दोन्ही गोष्टीचा विरोधाभास दाखवला जातो. इकडे सर्वच बोलू लागले, जेव्हा सर्वच बोलतात तेव्हा कोणी ऐकत नाही, अशा दोन गोष्टीचा विरोध जिथे दाखवला जातो त्याला म्हणतात विरोधाभास अलंकार. आता अर्थालंकाराचा आपण नववा प्रकार पाहणार आहोत, उपप्रकार पाहणार आहोत, त्याला म्हणतात चेतना गुणोक्ती अलंकार. आता चेतना गुणोक्ती कशाला म्हणतात? जेव्हा एखादी निर्जीव वस्तू सजीव आहे असे मानून ती सजीव प्राण्याप्रमाणे माणसाप्रमाणे वागते तेव्हा त्याला चेतना गुणोक्ती अलंकार म्हणतात. आता याच्यामध्ये उदाहरण पाहू. मंगल मंगल गीत म्हणे अस्फुट रजनी मूकपणे. रजनी म्हणजे काय? रजनी म्हणजे रात्र. मंगल मंगल गीत म्हणे म्हणजे याच्यामध्ये रजनी काय, तुम्हाला याच्यामध्ये निर्जीव वस्तू रजनी मूकपणे अस्फुट, मंगल मंगल गीत म्हणे अस्फुट रजनी मूकपणे म्हणजे निर्जीव वस्तू जेव्हा सजीवाप्रमाणे वागली जाते तेव्हा त्याला म्हणतात चेतना गुणोक्ती. रात्र ही मंगल मंगल गीत गात आहे मूकपणे असे इथे दर्शविलेले आहे. दुसरं उदाहरण पाहू. आला हा दारी उभा वसंत फेरीवाला, पोते खांद्यावरी सौद्याचे देईल ज्याचे त्याला. आला हा दारी उभा वसंत फेरीवाला. वसंत म्हणजे काय? इथे वसंत ऋतू, इथे वसंत ऋतूला फेरीवाला म्हटले आहे. आला तो खांद्यावरी सौद्याचे देईल ज्याचे त्याला, म्हणजे इथे निर्जीव वस्तू जेव्हा सजीवाप्रमाणे काम केल्याचा भास काम केल्यासारखे वाटते आपल्याला, त्याचा भास होतो किंवा ते त्याप्रमाणे वागते, त्याला म्हणतात चेतना गुणोक्ती अलंकार. आता यानंतरचा 10वा प्रकार आपण पाहू. आता आपण अर्थालंकाराचा 10वा प्रकार पाहत आहोत, ते आहे अर्थांतरन्यास. अर्थांतरन्यास कशाला म्हणतात? तर अर्थांतरन्यास म्हणजे एखाद्या विधानाच्या समर्थनात विशेष उदाहरणे देणे यास अर्थांतरन्यास असे म्हणतात. विशेष उदाहरणावरून सामान्य सिद्धांत काढला जातो. ते आपण आता उदाहरणातून पाहू. पहिलं उदाहरण आहे बोध खलास नरुचे अहिमुखी दुग्ध होय गरल. दुग्ध म्हणजे दूध, अहि म्हणजे साप, गरल म्हणजे विष. तर आपण कितीही जरी या ओळीचा अर्थ होतो, आपण कितीही जरी सापाला दूध दिलं तरी तो शेवटी काय करणार आहे? विषच देईल. तर ह्या अर्थांतरन्यास म्हणजे एखाद्या विधानाच्या समर्थनास विशेष उदाहरणे देणे याला म्हणतात अर्थांतरन्यास. दुसरा, श्वान पुच्छ नलिकेत घातले होईना सरळ, म्हणजे कुत्र्याची शेपूट कशामध्ये पण घातली तर ती सरळ होणार नाही, ती वाकडीच्या वाकडीच राहणार, याला म्हणतात अर्थांतरन्यास. आता आपण अर्थालंकाराचा 11वा उपप्रकार पाहत आहोत, त्याला म्हणतात स्वभावोक्ती. आता स्वभावोक्ती म्हणजे काय? एखाद्या व्यक्तीचे, प्राण्याचे, वस्तूचे हुबेहूब पण वैशिष्ट्यपूर्ण वर्णन केले जाते यास स्वभावोक्ती अलंकार असे म्हणतात. उदाहरणार्थ आपण एक उदाहरण पाहू. मातीत जे ते पसरले अतिरम्य पंख, केलेवरी उदर पांडुर निष्कलंक, चंचू तशीच उघडी पद लांबविले, निष्प्राण देह पडला श्रमही निमाले. याच्यामध्ये एका मृत पक्षाचे वर्णन केलेले आहे. असे म्हटले आहे की मातीत ते पसरले अतिरम्य पंख. मातीमध्ये त्या पक्षाचे अतिसुंदर पंख असे पसरलेले पडले होते खाली. केलेवरी उदर पांडुर निष्कलंक, उदर म्हणजे पोट असा निष्कलंक होऊन पडला होता, पोट त्याचे दिसू लागले. चंचू म्हणजे चोच, तशीच उघडी पद, चंचू म्हणजे चोच उघडी होती. आणि निष्प्राण देह, देह कसा झाला होता, निष्प्राण झाला होता. आणि श्रमही निमावले, श्रमही त्याचे काहीच नव्हते. त्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीचे, प्राण्याचे, वस्तूचे हुबेहूब पण वैशिष्ट्यपूर्ण जे वर्णन केले त्याला या उदाहरणातून आपल्याला सांगता येते स्वभावोक्ती अलंकार. आता आपल्याला अर्थालंकाराचा 12वा उपप्रकार पाहायचा आहे, व्याजस्तुती. आता व्याजस्तुती कशाला म्हणतात हे मी तुम्हाला सांगते. व्याजस्तुती म्हणजे काय, एखाद्या गोष्टीचे खरे कारण लपवून दुसरेच कारण देण्याचा जिथे प्रयत्न केला जातो त्याला म्हणतात व्याजस्तुती अलंकार. व्याज म्हणजे लपवणे. आता उदाहरणात आपण पाहू, येता क्षण वियोगाचा पाणी नेत्रामध्ये दिसे, डोळ्यात काय गेले हे म्हणून नयना पुसे. आता वियोग म्हणजे काय, जेव्हा एखादी आपली जवळची व्यक्ती दूर जाते आपल्यापासून त्याला म्हणतात वियोग. नेत्र म्हणजे नयन, आपले डोळे. जेव्हा एखाद्या मुलीचं लग्न होतं आणि लग्न झाल्यानंतर जेव्हा ती सासरी जाण्यासाठी निघते तेव्हा वियोग असतो, तर त्यावेळेस मुलीच्या डोळ्यातून किंवा नयनातून अश्रू पडतात. तर त्या डोळ्यात काय गेले तेव्हा म्हणजे याच्यामध्ये मला तुम्हाला काय सांगायचं, व्याजस्तुती म्हणजे ती लपवण्याचा प्रयत्न करते की नाही माझ्या डोळ्यात काही गेले म्हणून मी नयनाला पुसत आहे, म्हणजे डोळ्याला पुसत आहे. म्हणजे एखादी गोष्ट जी खरे कारण आहे ते लपवून दुसरे कारण जिथे दिले जाते त्याला म्हणतात व्याजस्तुती. तर आजच्या या भागामध्ये पार्ट 3 मध्ये आपण अर्थालंकाराचे 7 पासून 12 पर्यंतचे पूर्ण उपप्रकार पाहिलेले आहे. आता उद्या पार्ट 4 मध्ये 13 ते 18 हे लास्ट पूर्ण व्हिडिओमध्ये आपला अर्थालंकार चॅप्टर कंप्लीट होईल. आता याच्याशी संबंधित तुम्हाला काही क्युरीज, डाऊट्स असेल तर मला कमेंट करा आणि याचे नोट्स मी याच्यामध्येच तुम्हाला व्हिडिओमध्ये शो करेन. आणि जर चॅनल तुम्हाला आवडला असेल, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच त्याला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. Thank you for watching this video.